नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय करायचं आहे, व्हिडिओ कोणता आहे तर बघायचं आपल्याला आहे की आता तीन महिने तर या वर्षातले संपले आहेत, पण राहिलेले नऊ महिने कोणत्या राशी जास्तीत जास्त पैसा कमवणार आहेत किंवा त्यांनी जास्तीत जास्त पैसा कमवण्याकडे लक्ष दिलं तर तुम्हाला जास्तीत जास्त तुमची प्रगती होणार आहे, अशा कोणत्या चार राशी आहेत हे आपल्याला बघायचं आहे. पण त्याआधी थोडंसं ज्ञान द्यायचं आहे की जे या पद्धतीचे आहे ते लोक सावध होतील. तर सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की चोरी करणं, मग ती तुम्ही एखाद्याच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या नंबरची चोरी करा, अगर तुम्ही एक रुपयाची चोरी करा, ती एक लाखात नाही तर दहा लाखातच धरली जाते. तिथं तुमच्या पापाच्या घड्यामध्ये एक खडा पडतो. आणि गरुड पुराण सांगतं की जे माणूस चोरी करतात, मग ती टाचणी, पिन काही का असेना, ज्या कुठल्या गो गोष्टीची चोरी करतं त्याला तिथं गेल्यावर उकळत्या तेलात घातल्याशिवाय पुढं जाता येत नाही. ही कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाहीये, हे सत्य आहे. इथं आधार आहे गरुड पुराणाचा आपल्याला. त्यामुळं चोरी करणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. दुसरी एक छानशी गोष्ट तुम्हाला सांगते आणि मग कोणत्या राशी यावर्षी श्रीमंत होणार आहेत किंवा राहिलेल्या सहा नऊ महिन्यामध्ये कुणाला जास्त पैसा मिळणार आहे हे आपण बघूया. आता सगळ्यात पहिल्यांदा महाभारतामध्ये युधिष्ठिर आणि कृष्ण यांचा संवाद चाललेला असतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी महाभारत जरूर वाचा. आयुष्याचा सार आहे महाभारत, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आहे महाभारत. त्यामुळं जरूर आयुष्यात कधी ना कधीतरी महाभारत ऐका, वाचा, काहीही करा. तर युधिष्ठिर कृष्णाला विचारतात की स्वर्गप्राप्तीचा मार्ग काय, या पृथ्वी तलावर कुणाकुणाला स्वर्गप्राप्ती होते, कोण सुखी आहे, कोण दुःखी आहे, याबद्दल मला काहीतरी माहिती द्या. त्यावेळी श्रीकृष्ण युधिष्ठिरला सांगतात की पृथ्वी तलावर मानव जे सेवा करतात, गरिबांची करो, प्राणीमात्रांची करो, कुणी अडचणीत असो त्यांची करो, जे सेवा करतात, ती जनसेवा असो, ईश्वर सेवा असो, कोणती असो, जे सेवा करतात त्यांना स्वर्ग प्राप्त होतो. दुसरं, जे तप करतात, ध्यान करतात, आराधना करतात, परमेश्वराच्या नावामध्ये लीन होतात, कमीत कमी रोज एकशे आठ वेळा परमेश्वराचं नाव घेतात, त्या लोकांना सुद्धा स्वर्ग हा प्राप्त होतो. त्याचप्रमाणे कष्टकरी वर्ग प्रामाणिक वागतो. जो कष्टकरी वर्ग प्रामाणिक, कुठलाही मनुष्य भरपूर कष्ट करतो आणि प्रामाणिक वागतो त्यांना सुद्धा स्वर्ग प्राप्त होतो. तर कोणत्याही पापी माणसाला एक पाप असलं तुमचं तर त्याच्यावर तुम्ही दहा पुण्य केली तरी सुद्धा त्या एक पाप तुमची दहा पुण्य धुवून टाकतो आणि त्यावेळी मग तुम्हाला स्वर्ग प्राप्त होणार नाही असं युधिष्ठिर युधिष्ठिरांना श्रीकृष्ण सांगतात. मग ते लगेच प्रश्न विचारतात की मग स्वर्ग यांना प्राप्त होतो तर नरक कोणाला प्राप्त होतो? नरक कुणाला प्राप्त होतो? तर श्रीकृष्ण सांगतात की ज्याची बुद्धी, ज्याचं मन, ज्याचं शरीर, ज्याच्या वासना स्थिर नाहीत त्या सगळ्यांना नरकाची दारं उघडली जातात. आता काय, मन स्थिर नाही म्हणजे एक गोष्ट आहे, चला हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि हे मला चालवायचं आहे, ही गोष्ट माझी झाली. तर इथं मी जर लक्ष केंद्रित केलं तर ह्याला माझं मन स्थिर आहे म्हणतात. मी रेकी करते, माझी बुद्धी स्थिर आहे असं म्हणतात. या गोष्टी येतात. म्हणजे तुमच्या तुमच्या बाबतीत बघा की मन आणि बुद्धी स्थिर ठेवा, की डोकं चौथीकडे भटकते, काम आपलं चालू आहे पण डोकं कुठं आहे की त्या जावेच्या घरात काय चाललंय, तिचा कुठला वास आलाय, तिनं काय केलंय ते आपल्याला केलं पाहिजे. इथं बायकांचं काय, बायकांपुरतंच बोलत नाहीये, पुरुषांचं काय वेगळं असेल तुमच्या, मी आपल्या बायकांना समजावून सांगते की त्यावेळी काय झालं, मन चंचल, बुद्धी आणि मन दोन्ही चंचल झालं. तुम्ही इकडे जपाची माळ घेऊन बसलायत की तुमचं ओम साईराम ओम साईराम ओम साईराम, वास आला, चला जावेनं काहीतरी तळलंय, आपल्याला पटकन केलं पाहिजे, तिच्या आधी झालं पाहिजे, तिच्या भाकरी झाल्या वाटतं, ती माळ आपली उरकायची, झालं बाई एकदाच एकशे आठ मणी म्हणून झालं, ताईनं सांगितलं होतं एकशे आठ वेळा ईश्वराचं नाव घ्याल तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल. नाही होणार का तर तिथं तर तुमच्या मनावर आणि बुद्धीवर चंचलता आलेली असते. मग जेव्हा परमेश्वराचं नाव दिवसभरात तुम्ही एकशे आठ वेळा घ्या त्यावेळी मन आणि बुद्धी ही परमेश्वरामध्ये लीन जर झाली, एवढं एकशे आठ मण्यांपुरतं जरी तुमचं ध्यान लागलं तरी सुद्धा स्वर्गाची प्राप्ती होते. कारण आयुष मनुष्याच्या जन्मात येऊन ध्यान हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे जे करतं ते येतं. त्याचप्रमाणे जळकुटा स्वभाव, इच्छापूर्ती न होणे, वासनापूर्ती न होणे, ज्याच्या शरीर म्हणजे थोडक्यात सांगते तुम्हाला की ज्याला वासना आहेत की ही बाई पाहिजे, ती बाई पाहिजे, किंवा सतत सेक्स या गोष्टीमध्ये राहणे किंवा दुसऱ्याकडं वाईट नजरेनं बघणे, दुसऱ्यांच्या लोकां बायकांकडं लोकांकडं वाईट नजरेनं बघणे, इथं आली वासना. जे वासनेच्या अधीन जातात त्यांना सुद्धा नरकप्राप्ती होते असं श्रीकृष्ण त्यांना सांगतात. चोरी करणं हे पण तिथंच होतं. तर या सगळ्यांना, या सगळेजण जे कोण सुखात आहे त्याच्यावर जळणे, वासना ठेवणे, जळकुटा स्वभाव ठेवणे, चंचल बुद्धी ठेवणे, हे जिथं जिथं आलं तिथं नरक प्राप्ती होते असं श्रीकृष्ण सांगतात. बघा मी दोन गोष्टी सांगितल्यात, स्वर्गप्राप्ती आणि नरकप्राप्ती. त्यामुळं कसं वागायचं हे छानपैकी ठरवा.
एस एस ज्योतिष कट्टाला मेष राशीनं कसं वागलं तर त्यांना साडेसाती त्रास होणार नाही हा व्हिडिओ आहे, तोही व्हिडिओ जरूर बघा. तर आता बघा कोणत्या राशी या वर्षी राहिलेल्या नऊ महिन्यामध्ये भरपूर सारा पैसा कमवू शकतात. परमेश्वर त्यांना साथ देणार आहे, युनिव्हर्स त्यांना साथ देणार आहे, पण तुम्ही काय करायचं नाहीये हे पण याच्यामध्येच मी तुम्हाला सांगणार आहे. कुंभ, मीन, तूळ, मेष आणि वृश्चिक या राशी या वर्षीच्या राजा राशी होऊ शकतात, कारण ही लोक जास्तीत जास्त पैसा कमावू शकतात. शनी महाराज त्यांच्या बरोबर असताना सुद्धा जर वागणूक चांगली असेल, जर मन चांगलं असेल, जर बुद्धी चांगली असेल, जर कर्म चांगले असतील, कष्ट करायची तयारी असेल तर लखपती नाही करोडपती या पाच राशी बनल्याशिवाय राहणार नाहीत. आता त्यात कोणत्या राशीनं काय करायचं नाहीये हे सांगते. सगळ्यात पहिली कुंभ रास. सगळ्यात छान रास आहे, कष्टकरी रास आहे, शांत रास आहे, सगळं आहे, पण शेवटी काय येते, रिकामा मडका असल्यासारखी रास आहे. म्हणून त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा सोडायचा आहे कुंभ राशीनं तो आळस. जी कुंभरास आळशी आहे, ज्या कुंभराशीतली लोक सूर्य उगवायच्या आधी उठत नाहीत, ज्या कुंभराशीतली लोक दुपारभर आराम करतात, ज्या कुंभराशीतल्या लोकांना जास्तीत जास्त अंथरूण आवडतं, ती लोक पैसा कमवू शकत नाहीत. नाहीतर कुंभरास धंदा, नोकरी, व्यापार कशातही असो, आणखी नऊ महिन्यामध्ये तुम्ही खूप सारा पैसा कमवू शकता आळस सोडला तर. पुढची रास येते ती मीन रास आणि मीन राशी मीन रास सुद्धा या वर्षीची राजा रास आहे की ती पैसा कमवू शकते, पण दोन गोष्टी त्यांच्यापाशी नस पाळल्या त्यांनी तर सगळ्यात मोठा त्यांचा राग, त्याचा त्याग केला पाहिजे रागाचा, तर पैसा तुमचाच आहे. कष्ट तर ही रास करतच असते, पर त्याच्यामध्ये इमोशनल होऊ नका, कोणासाठीही डोळ्यात पाणी आणू नका, कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. फक्त जो काही तुमचा बिझनेस आहे, काम आहे, नोकरी आहे, जे काही आहे तुमचं, त्याच्यासाठी हजार टक्के द्या. पैसा हा तुमचाच आहे, कारण राजा होण्याचा राजयोग हा या राशीमध्ये सुद्धा आहे. पण पण मीन राशीला गरज आहे ती तब्येतीकडे लक्ष द्यायची. देणारा देत आहे, फाटकी माझी झोळी ग, ही अवस्था होणार आहे मीन राशीची जर त्यांनी तब्येतीकडे लक्ष नाही दिलं तर. तुमच्यामध्ये भरपूर कार्यक्षमता आहे, तुम्ही भरपूर कार्य करायला तयार आहात, पण स्वतःचा जो हा देह आहे ह्याच्याकडेच लक्ष नाही दिलं तर काहीही करू शकत नाही. आजारी पडलो तर पैसा कमावू शकतो का? नाही कमावू शकत. तर राजयोग नक्की आहे, शनी महाराज भरपूर देणार आहेत, पण तब्येतीला जपलं पाहिजे, इमोशनल गोष्टी आपल्या आपल्या जपल्या पाहिजे, धैर्यानं सगळ्याला तोंड दिलं तर पैसा भरपूर आहे. पुढची रास आहे तूळ रास.
तूळ रास ही कष्टकरी रास आहे, पण लोकावर अवलंबून. त्यांना स्वतःच्या मनाचं कुठलं धाडस पटदिशी येत नाही की हां यांनी हे केलं तर मग मी हे करू शकतो, की काय काय सांगू तुम्हाला मी आता, या डीलरनं जर मला साड्या दिल्या तर मग मी विकू शकते, दुसरीकडे मी डीलर शोधू शकत नाही. किंवा काही गोष्टी असू शकतात समजा तुम्ही आता अशा की त्या दुसऱ्यांवर अवलंबून आहेत, कोणत्याही गोष्टी दुसऱ्यांवर अवलंबून आहेत. हा आज भांड्याची बाई नाही आली तर मला भांडी घासावी लागणार आहेत, म्हणजे मी ते घासूच शकत नाही, मग त्याचं दडपण घेऊन बसणं, असं म्हणतात दुसऱ्यावर अवलंबून राहणं. त्या लोकांना अजिबात पैसा मिळणार नाही. कमवायची रा आहे तुम्हाला तयारी, पण ती एकट्यानं. पार्टनरशिपमधली सुद्धा लोकं समजा तूळ राशीला जर कोणी पार्टनरशिपमध्ये काम करत असेल तरी दुसऱ्यामुळं तुमचं काम, तुम्ही त्यांच्यावर अवलंबून आहात का, तर तुम्ही टिकू शकत नाही. समजा तुमचं एखादं दुकान आहे, आठला उघडलं तर रात्री नऊपर्यंत तुम्ही थांबू शकत नाही, कारण तुम्हाला घरी जाऊन दुपारचं जेवायचं असतं, तासभर झोपायचं असतं आणि मग तुम्ही दुकान उघडणार. तिथं शनी महाराज शांत होणार. मारवाडी लोक काय करतात कायम, एकदा सकाळी आठला दुकान उघडलं की रात्री नऊलाच त्यांचं दुकान बंद होणार. एक नाही तर एक भाऊ नाही तर त्यांच्या बायका काउंटरवर सदाकदा उभ्या राहणार, तिथं गिराईक असो अगर नसो. का देव दिवसातला एक वेळा भरपूर देतो सगळ्यांना. एक असा कस्टमर दिवसभरात असं सापडतं की ते दिवसाचं सार भरून काढतं, म्हणून ते तेवढा तास देतात दुकानाला. ते शिका, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका, स्वतः जे काही करू शकताय ते करा. तूळ राशीनं त्यावेळी तुम्हाला पैसा अजून भरपूर मिळू शकतो. वृश्चिक रास शेवटची. वृश्चिक राशीला सुद्धा भरपूर सारी बुद्धी आहे त्यांच्याकडं, भरपूर सारी का कल्पनाशक्ती आहेत वृश्चिक राशीकडं, पण ही रास घरच्या राजकारणात अडकून पडते. म्हणजे सासू हे बोलली, बायको हे बोलली, नवरा हे बोलला, दिरानं असं केलं, मुलानं असं केलं, कामावरचं लक्ष सगळं त्यांचं नात्यांमध्ये जातं किंवा ड्रामेबाजीमध्ये जातं. मी स्पष्ट शब्दात बोलते, या लोकांना, वृश्चिक लोकांना ड्रामा करायची खूप सवय असते. म्हणजे छोटंसं तुमचं डोकं दुखतंय पण तुम्हाला धुणं धुवायचं नाहीये, तर वृश्चिक राशीची सून अथवा वृश्चिक राशीची मुलगी, सासू कुणी पण हे करू शकतं. हे काम करायचं नाहीये, डोकं एवढं दुखतंय पण त्याचा मोठा भाऊ करून अगदी हे करणार. म्हणजे अति कुठल्याही गोष्टीमध्ये ते शिरत राहतात, घरगुती गोष्टींमध्ये, त्यामुळं त्यांचं व्यापार, नोकरी, पैसा या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. तर हा गुण जर तुम्ही सोडला तर तुम्ही सुद्धा राहिलेल्या नऊ महिन्याचे राजे आहात. तर या वर्षी खूप क पैसा कमवणारा राशी या कुंभ, मीन, तूळ, मेष आणि वृश्चिक आहेत, हे लक्षात ठेवा, हे करू नका आणि मस्तपैकी जीवन जगा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया, पण वरती दिलेल्या नंबरवर सारिका लाईफस्टाईलला उद्या आहे अडीच वाजता साड्यांचा लाईव्ह, काय गिफ्ट मिळणार आहे या नंबरवरती येऊन मला विचारायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया.
ज्यांनी जे कोणाला माहीत नसेल त्यांनी उद्या अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलचा साड्यांचा लाईव्ह बघायला जरूर या. खूप सुंदर गिफ्ट त्याच्यावर तुम्हाला मिळणार आहे. काय मिळणार आहे ते विचारायचं आहे मात्र या नंबरवरती. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करू. परत भेटू नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय.